अहमदाबादहून लंडनच्या दिशेनं जाणारं एअर इंडियाचं विमान, या विमानाच्या उड्डाणाला नियोजित वेळेपेक्षा थोडा जास्तीचा वेळ लागला, पण उड्डाण केल्यानंतर काही क्षणातच हे विमान कोसळलं. हे विमान जवळच्याच दवाखान्याच्या हॉस्टेलला जाऊन धडकलं. यानंतर या विमानाचा स्फोट झाला. हा अपघात एवढा भीषण होता की अपघातात जवळपास 250पेक्षा जास्त जणांचा मृत्यू झाल्याचं सांगण्यात येतंय. सध्या घटनास्थळी बचावकार्य सुरू असून मृतांची ओळख पटवणं चालू आहे. या अपघाताचं कारण अद्याप समोर आलेलं नाही. विमानाच्या पायलटनं अपघातापूर्वी एअर ट्रॅफिक कंट्रोलशी संपर्क साधून मदत मागितली होती, पण त्यानंतर लगेचच विमानाचा संपर्क तुटला. आता हा अपघात कसा झाला असू शकतो याबाबत वेगवेगळ्या शक्यता वर्तवल्या जात आहेत. अनेक एक्सपर्ट्सनं या अपघाताच्या कारणांची शक्यता सांगितली आहे. हा अपघात नेमका कसा झाला, या भीषण अपघाताची कारणं काय असू शकतात याचीच माहिती सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सगळ्यात आधी हा अपघात कसा झाला ते पाहू. एअर इंडियाच्या विमानानं 12 जूनच्या दुपारी 1:39 लंडनसाठी उड्डाण केलं होतं. त्यावेळी विमानात 230 प्रवासी, 2 पायलट आणि 10 क्रू मेंबर्स असे एकूण 242 जण होते. या विमानानं जेव्हा उड्डाण केलं तेव्हा त्याचा स्पीड 174 नॉट्स म्हणजे जवळपास 320 किलोमीटर पर आवर एवढा होता. हे विमान 624 फूट उंचीवर उडत होतं. तज्ज्ञांच्या मते एवढ्या मोठ्या विमानाच्या मानानं ही उंची फार कमी आहे, म्हणजेच टेक ऑफ केल्याच्या काही क्षणांनंतरच हे विमान खाली यायला लागलं. या घटनेचा एक व्हिडिओही समोर आलाय, ज्यामध्ये असं दिसतंय की पायलट विमानाला वरती घेऊन जाण्याचा प्रयत्न करत होता, पण विमान हळूहळू खाली येत होतं. आता हे विमान खाली का यायला लागलं होतं याच्या शक्यता तज्ज्ञांनी सांगितल्या आहेत. या शक्यता काय असू शकतात हे पाहूयात. टेक ऑफ नंतर लगेच झालेल्या विमान अपघाताचं एक महत्त्वाचं कारण लोड फॅक्टर असू शकतं. तज्ज्ञांच्या मते अनेक विमानांचा अपघात हा वजनाचं मिसकॅल्क्युलेशन झाल्यामुळे होतो. विमानातलं वजन हे विमानाच्या रचनेनुसार ठरवलं जातं. हे उड्डाणाच्या वेळी प्रवाशांना पुढे आणि मागे बसवून फिक्स केलं जातं, जेणेकरून विमानातलं प्रेशर कंट्रोल करता येईल. आता एअर इंडियाच्या विमानाचा जो अपघात झाला त्या अपघातात विमानाचं एक चाक इमारतीत अडकल्याची माहिती समोर आली आहे. तज्ज्ञांच्या मते हे वजनाचं मिसकॅल्क्युलेशन झाल्यामुळे होण्याची शक्यता आहे. टेक ऑफच्या आधी प्रत्येक विमानाची संपूर्ण तपासणी केली जाते, यामध्ये विमानातल्या वजनाचाही समावेश असतो. आता या प्रकरणात यामध्ये कुठे चूक झाली का याची तपासणी करणं गरजेचं आहे. 2017 साली अमेरिकेचा माजी बेसबॉल प्लेअर रॉय हेलाडे याचा एका विमान अपघातात मृत्यू झाला होता. 2020 साली समोर आलेल्या रिपोर्टनुसार त्याच्या विमानाचा अपघात याच कारणामुळे झाला होता. रॉय हेलाडे याचं विमान गल्फ ऑफ मेक्सिकोमध्ये कोसळलं होतं, ज्याचं कारण लोड फॅक्टर होतं. विमानाचा लोड फॅक्टर 1.91 ग्रॅमपर्यंत वाढल्यामुळे हा अपघात झाला होता. अशा प्रकारच्या अपघातातून वाचण्यासाठी सिव्हिल एव्हिएशन अथॉरिटीजने वेगवेगळ्या एअरक्राफ्टसाठी स्टँडर्ड लोड फॅक्टर सेट केले आहेत. तसंच पायलट्सना पण हे टाळण्याचं प्रशिक्षण दिलं जातं. आता एअर इंडियाच्या विमानानं उड्डाणाआधी याची खबरदारी घेतली होती का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. एअर इंडियाच्या विमानाच्या अपघातामागचं आणखी एक कारण असू शकतं, ते म्हणजे विमानाचे लँडिंग गिअर व्यवस्थित बंद झाले नसावे. लँडिंग गिअर हा कोणत्याही विमानाचा तो भाग असतो जो टेक ऑफ किंवा लँडिंग करताना संपूर्ण विमानाचं वजन सांभाळण्यासाठी बनलेला असतो. हा तोच भाग असतो जिथून विमानाची चाकं बाहेर येतात. या विमानाच्या सुरुवातीच्या व्हिज्युअल्समध्ये दिसतंय की विमानाचे Landing Gears बाहेर राहिले होते आणि त्याचे पंख मागे झाले होते. तज्ज्ञांच्या मते ही परिस्थिती नॉर्मल नाहीये. जनरली विमानानं टेक ऑफ नंतर एक उंची मिळवली की Landing Gears मागे घेतले जातात. हे सहसा टेक ऑफ नंतर काही सेकंदात आणि 600 फूट उंचीवर पोहोचण्यापूर्वी केलं जातं. पण या विमानाचा अपघात झाला तेव्हा त्याची उंची 624 फूट होती. म्हणजेच पायलट विमानाचे Landing Gears आत घेण्यात अपयशी ठरला होता. यात एक शक्यता आहे ती म्हणजे हे लँडिंग गिअर अडकले असू शकतात. हे कदाचित मेकॅनिकल किंवा हायड्रोलिक फेल्युअरमुळे होण्याची शक्यता आहे. ही स्थिती निर्माण झाल्यानंतर क्रूनं ड्रॅग कमी करण्यासाठी आणि वेग वाढवण्यासाठी पंख लवकर मागे घेण्याचा प्रयत्न केला असावा. यामुळे विमानाची स्थिती ॲबनॉर्मल झाली आणि ते क्रॅश झालं. या विमानाच्या अपघातामागचं आणखी एक कारण सांगितलं जातंय ते म्हणजे इंजिनमधली समस्या. हा अपघात प्रत्यक्ष पाहणाऱ्या एका व्यक्तीनं सांगितलं की अपघातानंतर विमानाचा मोठा स्फोट झाला, जो इंजिनमधल्या समस्येमुळे झालेला असू शकतो. विमानाच्या पायलटनं उड्डाणानंतर लगेचच मेडे कॉल पाठवला होता, पण त्यानंतर कोणताही रिस्पॉन्स मिळाला नाही. यावरून दिसून येतं की सिच्युएशन गंभीर होती. तज्ज्ञांचं मत आहे की इथं विमानाचे दोन्ही इंजिन्स निकामी झाल्याची शक्यता आहे. विमानाच्या कॉकपिटमध्ये बसवलेल्या ब्लॅक बॉक्सवरून हे समजेल. ब्लॅक बॉक्सच्या डेटावरून हे स्पष्ट होईल की इंजिन टेक ऑफ दरम्यान निकामी झालं की टेक ऑफ नंतर. विमानाच्या अपघातापूर्वी जो व्हिडिओ समोर आला त्यात दिसतंय की विमान वर येत आहे, पण जर तुम्ही बारकाईनं पाहिलं तर लक्षात येईल की विमानाचं नोज खाली आहे आणि टेल वाकलेली आहे. म्हणजेच पायलटनं विमान वर उचलण्याचा प्रयत्न केला पण ते खाली पडत राहिलं. इंजिन फेल्युअरमुळे हे होऊ शकतं असं तज्ज्ञांचं मत आहे. एअर इंडियाच्या विमानाच्या अपघातामागचं आणखी एक कारण सांगितलं जातंय ते म्हणजे पायलटनं पूर्ण रनवे वापरला नाही. काही तज्ज्ञांचं म्हणणं आहे की या विमानानं रनवेच्या अर्ध्या अंतरावरूनच उड्डाण केलं होतं, ज्यामुळे ते उड्डाणादरम्यान आवश्यक उंचीपर्यंत पोहोचू शकलं नाही. हे बोईंग कंपनीचं ड्रीम लायनर विमान होतं. याच्यासारख्या जड विमानाला योग्य उड्डाणासाठी लांब धावपट्टीची आवश्यकता असते. तज्ज्ञांच्या मते ही मानवी चूक असण्याची शक्यता आहे. बऱ्याचशा विमान अपघातांचं सर्वात मोठं कारण मानवी चूक असते. यानंतर तांत्रिक बिघाड किंवा खराब हवामान यांसारख्या गोष्टी अपघाताचं कारण बनतात. हेलिकॉप्टर हे जागेवरून उड्डाण करू शकतं, पण विमानाला उड्डाणासाठी वेगाची आवश्यकता असते. यासाठी ते रनवेवर चालवावं लागतं. या प्रकरणात कदाचित संपूर्ण रनवे वापरला गेला नसावा, ज्यामुळे विमानाला पुढे जाण्याला स्पीड मिळाला नाही आणि ते उड्डाण करू शकलं नाही असं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. एअर इंडियाच्या विमानाचा अपघात दिवसा झाला, त्यावेळी हवामानही स्वच्छ होतं, त्यामुळे खराब हवामानामुळे अपघात झाला असल्याची शक्यता नाही. विमानाच्या ब्लॅक बॉक्सची तपासणी केल्यानंतर अपघाताचा सविस्तर अहवाल 15 दिवसात उपलब्ध होईल. तसं पाहिलं तर हे विमान उडवणारे दोन्ही पायलट अनुभवी होते. दोघांना मिळून जवळपास 10,000 तासांच्या उड्डाणाचा अनुभव होता. त्यामुळे या अपघातामागे विमानातला यांत्रिक बिघाड, सॉफ्टवेअर समस्या की रनवेची स्थिती यासारखे कारणं आहेत का याचा तपास केला जात आहे. अजून तरी एअर इंडिया किंवा सरकारकडून याबद्दल कोणतंही अधिकृत कारण समोर आलेलं नाही. त्यामुळे तपासाच्या आधारेच पायलटनं काही चूक केली की काही तांत्रिक बिघाडामुळे विमान कोसळलं या प्रश्नाचं ठोस उत्तर मिळणार आहे.